हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, वर्षातील कोणत्या दिवशी भारतातील लोक एकमेकांना वेडे बनवतात? ऑप्शन ए 1 एप्रिल, बी 11 जुलै, सी 20 नोव्हेंबर, डी 25 डिसेंबर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 1 एप्रिल. 1 एप्रिल या रोजी भारतातील लोक एकमेकांना वेडे बनवतात, म्हणजेच एप्रिल फुल बनवतात. प्रश्न दुसरा आहे, कॉफीचा शोध कोणत्या देशात लागला? Option A America, B Australia, C Ethiopia, D Bharat. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इथोपिया. प्रश्न तिसरा आहे, कडुलिंबाचा रस सेवन केल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए थायरॉईड, बी बद्धकोष्ठता, सी कॅन्सर, डी मधुमेह. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मधुमेह. मधुमेह हा रोग बरा होतो. याचबरोबर बरेच रोग बरे होतात. प्रश्न चौथा आहे, कोणत्या राज्यात सर्वात जास्त विमानतळे आहेत? Option A Punjab, B Gujarat, C Uttar Pradesh, D Maharashtra. Friends, तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर लिहा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गुजरात. गुजरातमध्ये सर्वाधिक विमानतळे आहेत. गुजरात राज्यात एकूण 9 विमानतळे आहेत. प्रश्न पाचवा आहे, भारतात सर्वाधिक पेरूचे उत्पादन कोणत्या राज्यात केले जाते? Option A Uttar Pradesh, B Madhya Pradesh, C Gujarat, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए उत्तर प्रदेश. प्रश्न सहावा आहे, फणस खाल्ल्यावर कोणता पदार्थ खाऊ नये? ऑप्शन ए सफरचंद, बी चिकन, सी भेंडी, डी भात. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भेंडी. फणसाच्या भाजीसोबत भेंडी खाणे तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते, कारण भेंडी आणि फणस दोन्ही एकत्र खाल्ल्यामुळे त्वचेसंबंधित समस्या उद्भवू शकते. यामुळे त्वचेची जळजळ, खाज, पुरळ यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे फणस खाल्ल्यावर भेंडी खाऊ नये. प्रश्न सातवा आहे, बदाम सालीसकट खाल्ल्यास कोणता रोग होतो? ऑप्शन ए शरीरात सूज येते, बी कावीळ, सी कॅन्सर, डी ॲसिडिटी.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ॲसिडिटी. सालीसकट बदाम खाल्ल्याने सालीचा काही भाग आतड्यांमध्ये चिटकतो, त्यामुळे पोट दुखणे, जळजळ, गॅस होतो. बदामात टॅनिन नावाचे कंपाऊंड असते, ते खाल्ल्याने शरीराला बदामाचे पूर्ण पोषणतत्व मिळत नाही. म्हणून शक्यतो बदाम हे सालीसकट खाऊ नये आणि रोज रात्री पाण्यात भिजवून खावे. प्रश्न आठवा आहे, कोणता प्राणी 3 वर्ष झोपून असतो? ऑप्शन ए मासा, बी गोगलगाय, सी उंदीर, डी कासव. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गोगलगाय. गोगलगायला जगण्यासाठी ओलावा आवश्यक आहे आणि जर हवामान तसं नसेल तर ते 3 वर्षापर्यंत झोपतात. आणि गोगलगायींचे पूर्वज हे जगातील सर्वात प्राचीन ज्ञात प्राण्यांपैकी एक आहेत. प्रश्न नववा आहे, भारताचे राष्ट्रीय भोजन कोणते आहे? Option A puran poli, B palak paneer, C biryani, D khichdi. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी खिचडी हे भारताचे राष्ट्रीय भोजन आहे. प्रश्न दहावा आहे, पांढरे हत्ती कोणत्या देशात आढळतात? Option A Japan, B Thailand, C चीन, डी भारत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी थायलंड. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर तुमची किती उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चूक भूल माफी असावी.